वाऱ्यावरती शीळ नाही, ओठावरती ओळ नाही, श्वास म्हणतो रेंगाळायला वेळ नाही फार, साला कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार. आपण सगळे अँबिशन्सकडे धावत धावत एकत्रच जगत असतो सहवासात. तिच्या मुलांची चौकशी करून झाल्यावर आपल्यालाही संसार करावा लागतो आणि नंतर ते प्रेम सुद्धा हरवत जातं, आटत जातं. नुसतेच अँबिशन, स्वप्न, कधी शिट्टी वाजवणं नाही, कधी गुणगुणणं नाही. सतत असं वाटतं की आयुष्य संपतंय, धावायला पाहिजे, धावायला पाहिजे. म्हणून कधीतरी अचानक असं फिलिंग येते की काहीतरी चुकतंय यार आयुष्यामध्ये. काल रात्री पाऊस खिडकीच्या खूप अंगचटीला आला होता. काल रात्री पाऊस खिडकीच्या खूप अंगचटीला आला होता. खूप म्हणजे इतका की पिल्लू म्हणाला सुद्धा, डॅडी उशीखालची वही भिजेल. खूप म्हणजे इतका की पिल्लू म्हणाला सुद्धा, डॅडी उशीखालची वही भिजेल. अर्थात मी त्याला हे सांगत बसलो नाही की उशीखालची वही जन्मताच ओली चिंब असते. अर्थात मी त्याला हे सांगत बसलो नाही की उशीखालची वही जन्मताच ओली चिंब असते. एक तर अशा गोष्टी कळायचं त्याचं वय नाही. एक तर अशा गोष्टी कळायचं त्याचं वय नाही. आणि तसंही पाऊस, प्रेम आणि कविता हा काही समजावून सांगण्याचा विषय नाही.
वा वा वा, एक नंबर.
कधी कधी कविता तीन तीन पानी लिहून सुद्धा सापडत नाही आणि कधी कधी दोन ओळींमध्ये सापडून जाते.
वा.
पावसाचा विषय चालला म्हणून. छत्री विसरून जाणाऱ्या माणसाला आठवण तरी करून देता येते. छत्री विसरून जाणाऱ्या माणसाला आठवण तरी करून देता येते. पाऊसच विसरलेल्या माणसाशी काय बोलायचं?
शपथ. वा.
काय चुकलं, किती चुकलं, कोण भिजलं, कोण चुकलं. काय चुकलं, किती चुकलं, कोण भिजलं, कोण चुकलं. पुलाखालचं पाणी देखील वाहून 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 थकलं. संभाषणांचा पूल आहे, मी मगाशी जे म्हणलं, पुढे पुढे आटत जातं. काय चुकलं, किती चुकलं, कोण भिजलं, कोण सुकलं, पुलाखालचं पाणी देखील वाहून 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 थकलं. अहो पाणीच काय, पाणीच काय, पूल सुद्धा वाहून गेला आहे. पाणीच काय, पूल सुद्धा वाहून गेला आहे. पण एक पाऊस माझ्याकडे राहून गेला आहे. कुठंतरी काहीतरी चुकतंय यार.
कुठंतरी काहीतरी चुकतंय. ऋतुचक्रच होते केवळ, नेमस्त दाटले होते. नेमस्त म्हणजे रुटीन, नेहमीसारखं. ऋतुचक्रच होते केवळ, नेमस्त दाटले होते. बरसेल जरासे आणि थांबेल वाटले होते. ऋतुचक्रच होते केवळ, नेमस्त दाटले होते. बरसेल जरासे आणि थांबेल वाटले होते. पण काय असे मेघांच्या डोळ्यात साठले होते, पण काय असे मेघांच्या डोळ्यात साठले होते. आभाळ नसावे बहुधा, काळीज फाटले होते, काळीज फाटले होते. वाऱ्यावरती शीळ नाही, ओठावरती ओळ नाही, श्वास म्हणतो रेंगाळायला वेळ नाही फार. कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी. दिवस धावे सैरावैरा घड्याळाच्या मागे, रात्रभर डोळ्यातले चांदणे ही जागे. दिवस धावे सैरावैरा घड्याळाच्या मागे, रात्रभर डोळ्यातले चांदणे ही जागे. स्वप्न येते स्वप्न जाते आल्या पावली, स्वप्न येते स्वप्न जाते आल्या पावली. सखे तुला भेटून या युगे जाहली. प्राजक्ताचा सडा बिडा टोटली फरार. कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार. एक होकार दे, फार काही नको. कविश्रेष्ठ सुरेश भट असं म्हणायचे, तुम्ही गझल अशी लिहा की समोर बसून ऐकवल्यासारखे. शेर असा पाहिजे पुस्तकातून वाचताना सुद्धा की शायर समोरून ऐकवतो. इतकं सोपं सरळ ओघवतं लिहा. प्रत्येक वेळी जमलंच असं नाही. एक गझल ऐकवतो याच्यामध्येच.
एक होकार दे, फार काही नको. एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको.
वा वा.
एकदा दोनदा ठीक आहे सखे, एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको. एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. दोन नवीन शेर लिहिलेत, बेळगावमध्ये पहिल्यांदा ऐकवतो. ही गझल तिकडे खूप लोकप्रिय आहे. व्हॅलेंटाईन डेला हे लोक ऑफिशियल रिक्वेस्ट म्हणून वापरतात. ज्या वर्षी लिहिली होती त्याच्यानंतर आतापर्यंत आधी दोघं सेपरेट कार्यक्रमाला आले होते, नंतर ही गझल ऐकली.
मिनिंग.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, आपलं तर भलं झालं नाही, लोकांचं तरी होऊ दे.
लोकांचं तरी होते.
परवाच्या कार्यक्रमाला हातात एक बाळ घेऊन आले होते आणि ती गझलचे शेर वाढतच जात आहेत. संस्कारी प्रियकर आहे.
ऐक.
एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको.
ऐक.
खातरी एवढा हात हातात दे.
होकर पाहिजे, होकर.
किती माफक अपेक्षा आहे बघा.
ऐक.
खातरी एवढा हात हातात दे, पण मिठी एवढा गवगवाही नको. एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. मस्त डोळ्यातली थेंब भर दे नशा, मस्त डोळ्यातली थेंब भर दे नशा, मग दुवाही नको अन दवाही नको, फक्त एक होकार दे, फार काही नको. आपले भेटणे हीच कोजागिरी, आपले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको अन चांदवाही नको. एक होकार दे, फार काही नको.
वा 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 वा. वा.
कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी. ऐसी उलझी नजर उनसे हटती नहीं, दांत से रेशमी डोर कटती नहीं, उम्र कब की बरस के सफेद हो गई, कारी बदरी जवानी की छटती नहीं, दिल तो बच्चा है थोडा कच्चा है. वाऱ्यावरती शीळ नाही, ओठावरती ओळ नाही, श्वास म्हणतो रेंगाळायला वेळ नाही, वार झाला कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी.
काहीतरी चुकतंय यार, कुठेतरी काहीतरी चुकतंय.
एसी ऑफिसमध्ये आता जिणे जगतो, इंटरनेटच्या खिडकीमधून जग बघतो. कुठे येऊन थांबले आयुष्य बघा. एसी ऑफिसमध्ये आता जिणे जगतो, इंटरनेटच्या खिडकीमधून जग बघतो. पाऊस येतो पाऊस जातो जाणवत नाही, पाऊस येतो पाऊस जातो जाणवत नाही, काचेवरची ओल हाती लागतच नाही, रुखी सुखी जिंदगी और दिल बेकरार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार.
वा. काय
तरी पण चल सखे, आता थोडं मागं वळून पाहू आणि घड्याळाचा डोळा चुकून लांब पळून जाऊ. चल सखे, आता थोडं मागं वळून पाहू, घड्याळाचा डोळा चुकून लांब पळून जाऊ आणि आयुष्याच्या धुक्यातून जाऊ आरपार. अजूनही फार काही चुकलं नाही यार, अजूनही फार काही चुकलं नाही यार. वाऱ्यावरती शीळ आहे, आहे ना?
हा?
ओठावरती ओळ आहे, आहे ना? वाऱ्यावरती शीळ आहे, ओठावरती ओळ आहे, श्वास म्हणतो रेंगाळायला वेळ आहे फार. अजूनही फार काही चुकलं नाही यार, अजूनही फार काही चुकलं नाही यार, अजूनही फार काही चुकलं नाही, नाही, नाही.
वा वा वा, अप्रतिम, अप्रतिम.